अखेर अवैधरित्या दारूची वाहतूक करणाऱ्या कारने राज्य उत्पादन शुल्कच्या वाहनास अपघात घडवून कर्मचाऱ्यास जीवे मारून पसार झालेल्या दारू तस्करांना अटक. दिनांक 7/7/2024 रोजी अवैधरित्या दारूची वाहनातून तस्करी केली जात असल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क नाशिक विभागाला मिळाली होती. त्यावरून मद्य तस्करांच्या गाडीचा पाठलाग करताना सीमा शुल्क विभागाचे वाहन क्रमांक MH 15 HM 8859 या वाहनाचा चांदवड मनमाड रोडवर हरनोलजवळ अपघात होऊन चालक जागीच ठार झाले होते, तर 2 पोलीस कर्मचारी जखमी झाले होते. अपघात करून संशयित फरार झाले होते. आज रोजी त्यातील कार चालक गुन्ह्यात वापरलेली क्रेटा कार चालक देवेश कांतीलाल पाटील, राहणार चिंचवड, जिल्हा वलसाड, गुजरात राज्य हा चांदवड न्यायालयात हजर झाला असून ग्रामीण पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन गुन्ह्याविषयी चौकशी केली असता गुन्ह्यात वापरलेली क्रेटा कार क्रमांक GJ 19 DE 8886 Daman येथून नाशिक ग्रामीण पोलिसांनी ताब्यात घेतली आहे. तसेच गुन्हा घडण्याच्या वेळेस एक वाहन संशयित इसम नामे अशफाक अली मोहम्मद शेख, राहणार नवसारी, गुजरात हा घेऊन जात असल्याने त्यास व त्याच्याकडील अवैध दारू वाहण्यासाठी वापरलेले वाहन क्रेटा कार पुढील तपास कामी ताब्यात घेण्यात आले. सदरचा अवैध दारूमाल कोणाकडून व कोठून आणला व त्याच्या मागे मुख्य सूत्रधार तसेच अवैध दारू वाहतूक करणारे इतर चालक वाहनांचा तपास चालू असून ते ताब्यात घेऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येणार असल्याचं नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी पत्रकार परिषद घेऊन अधिक माहिती दिली आहे.
सर, हिट अँड रनची घटना चांदवडमध्ये घडलेली होती, त्यांची कसा तपास सुरू आहे, आतापर्यंत तपासात काय कसं?
यामध्ये 7 आणि 8 तारखेची नाईट इंटरव्हिनिंग होती. यामध्ये राज्य उत्पादन शुल्काचे नाशिकचे जे हे आहेत SP साहेब, गर्जे साहेब, त्यांच्या आणि त्यांच्या पथकाला स्पेसिफिक माहिती होती की 7 ते 8 गाड्या सिल्वासावरून भरून नाशिक मार्गे पुढे हायवेने नंदुरबार अशा त्या गुजरातमध्ये जाणार आहेत. त्याप्रमाणे त्यांनी पथकं तयार करून टीम लावल्या होत्या. त्यामध्ये त्यांना एक गाडी इंटरसेप्ट त्यांनी केली, ब्लॅक कलरची क्रेटा. ती गाडी थांबली नाही. त्यांनी नाशिक शहरामध्ये 3 ठिकाणी चकवा दिला, एका ठिकाणी डॅश दिला. त्यानंतर ती ग्रामीणमध्ये औरंगाबाद रोडला ती गाडी निघाली. त्यामध्ये मग ग्रामीण पोलिसांना कळवण्यात आलं. लासलगावचे जे पोलीस होते रेल्वे फाटकला गाडी अडवण्याचा प्रयत्न केला. गाडी स्लो झाली असं वाटल्यानंतर एक्साईजचे 2 अंमलदार त्या गाडीतून खाली उतरले. मात्र गाडी परत पुढं फास्ट गेल्यानंतर त्या स्कॉर्पिओमध्ये लासलगावचे जे 2 पोलीस अंमलदार होते त्या गाडीमध्ये बसले. एक्साईजचे 2 आणि आमचे 2 असे 4 अंमलदार गाडीमध्ये होते. चांदवड मनमाड रोडला हरनूलच्या तिथे लेफ्टने यांनी ती गाडी हे करायचा प्रयत्न केला होता. आमच्या जे एक्साईजचे ड्रायव्हर होते, जे अनफॉर्च्युनेटली मयत झालेले आहेत, त्यांनी ब्रेव अटेम्प्ट केला, ती गाडी अडवण्यासाठी पूर्ण प्रयत्न केला, तर त्या गाडीने डॅश दिला आणि स्कॉर्पिओ टॉपल झाली होती. त्यामध्ये अनफॉर्च्युनेटली एक ड्रायव्हर जे आहेत ते मयत झाले आणि 3 अंमलदार जखमी झाले. ही गाडी आपण शोधत होतो. आपल्याला ही जी स्पेसिफिक यांच्याकडे जी इनपुट होता त्याच्या आधारे आपण तपास सुरू केला. तपासामध्ये आपल्याला काही टेक्निकल ॲनालिसिसमध्ये काही गोष्टी आपल्याला कळाल्या, त्यामध्ये काही गाड्या कळाल्या, काही व्यक्ती कळाले. त्याच्या आधारे आम्ही गुजरातमध्ये नाशिक ग्रामीण चे टीम्स आपल्या गुजरातमध्ये गेल्या. एक तपास पथक आपण स्थापन केलं होतं. गुजरातमध्ये जवळजवळ आपल्या 7 ते 8 टीम्स आणि 40 ते 50 स्टाफ टोटल गुजरातमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आपला काम करतो आहे. अजूनसुद्धा काम आपलं सुरू आहे. अहमदाबाद आहे, सुरत आहे, नवसारी, वलसाड या सर्व परिसरामध्ये, वापी या परिसरामध्ये आपल्या टीम्स होत्या. <clears throat> Gujarat crime ब्रांचची पण आपण यामध्ये मदत घेतली होती. हे सगळं सुरू असताना एक आरोपी आपण ज्याचा माल होता अशी आपल्याला माहिती मिळाली होती, तर त्यातला एक आरोपी आपण ताब्यामध्ये घेतला आणि गाडी वापरलेली आपण ताब्यामध्ये घेतली या 7-8 गाड्यांपैकी एक जी क्रेटा ज्याच्यामुळे हे त्यांनी जी धडकलेली मर्डरचा आपण गुन्हा दाखल केलेला आहे, त्यातला एक आरोपी जो गाडी चालवत होता ड्रायव्हर, तो आपल्याला तो काल चांदवड कोर्टामध्ये हजर झाला, डायरेक्ट कोर्टामध्ये सरेंडर झाला. त्याला आपण अरेस्ट केलेली आहे. तो आयडेंटिफाय झालेला आहे क्रेटा गाडीचा ड्रायव्हर म्हणून. त्याच्या तपासामध्ये आपल्याला गुन्ह्यामध्ये वापरलेली क्रेटा गाडी गुजरातमध्ये लोकेट झाली आणि ती क्रेटा गाडी पण आपण तपासामध्ये जप्त केलेली आहे, ती आपण इकडे आणतो आहे. आतापर्यंत तपासामध्ये आपण 2 गाड्या जप्त केलेल्या आहेत. त्या दिवशी ज्या 7-8 गाड्या निघाल्या होत्या अशी माहिती होती, त्यापैकी 2 गाड्या आपण जप्त केलेल्या आहेत. 2 आरोपी जप्त केलेले आहे, 2 आरोपी अटक केलेले आहेत. त्यापैकी एक आरोपी जो गाडी चालवायला होता आणि एक आरोपी जो त्याचा साथीदार आहे मात्र दुसऱ्या गाडीमध्ये होता, असे 2 आरोपी आपण अटक केलेले आहेत. यामध्ये तपासामध्ये तपासाची ज्या प्रकारे व्याप्ती होती, इनिशियली आपल्याला जी इन्फॉर्मेशन होती आणि त्यानंतर जी इन्फॉर्मेशन वाढत गेली, त्यामध्ये आपल्या असं लक्षात आलं की हा कट करून अपराध केलेला आहे. काही गाडी रस्त्यावर काही धोका आहे का यासाठी काही गाड्यांमध्ये वेगळे लोक, अशा प्रकारे हे कार्टेलसारखं हे ऑपरेशन केल्याचं आपल्याला निदर्शनास आल्यामुळे आपण कटाचा त्यामध्ये सेक्शन्स वाढवलेले आहेत. 61(2) असं सेक्शन आपण वाढवलेलं आहे. कोर्टाला, मान्य कोर्टाला आपण त्याप्रमाणे कळवलेलं आहे. यामध्ये पुढच्या तपासामध्ये आपण ज्यांच्याकडून ही दारू आलेली आहे ते आम्ही शोधतोय आणि जिथे ही जाणार होती जो कोणी बुटलेगर असेल तो, आणि या ट्रान्झॅक्शनमध्ये इतर ज्या काही गाड्या निष्पन्न होत आहेत, ऑलरेडी आमच्याकडे काही इन्फॉर्मेशन येत आहे, असे पूर्ण आपण हे उद्ध्वस्त करणार आहे. एक्साईज डिपार्टमेंट आहे ते पण या बाबतीत खूप गंभीर आहेत आणि तेही खूप इन्फॉर्मेशन आम्हाला पास करत आहेत. या अशा प्रकारे सध्यापर्यंत तपास करण्यात आलेला आहे.